एक मराठा, मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही?
पत्नी आणि दोन मुलांना घेऊन हा व्यक्ती आमदाराच्या घरासमोर बसलाय. कारण आहे manoj jarange. manoj jarange उपोषणाला बसलेत. त्यांनी याआधी अनेक वेळा मराठा समाजाला आवाहन केलं होतं की आरक्षण मिळत नसेल, मागण्या पूर्ण होत नसतील तर आमदार खासदारांच्या घरासमोर आंदोलन करा. आता manoj jarange पुन्हा उपोषणाला बसलेत. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्यामुळे मराठा आंदोलक आक्रमक झाले असून त्यातूनच या मराठा आंदोलकाने थेट वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांच्या घरासमोर आंदोलन सुरू केलंय.
जय शिवराय. या ठिकाणी मनोज जरा आंतरवाली सराटी येथे गेल्या पाच दिवसापासून manoj jarange patil अन्न पाणी त्याग करून उपोषण करत आहे मराठ्यांच्या आरक्षणासाठी. त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे, त्यांच्या नाकातून ब्लड येत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी माझी मी अजय पाटील साळुंके, माझा मुलगा, माझी मुलगी, त्याच्यानंतर माझी पत्नी अर्चना साळुंके, आम्ही पहिले शिवरबंगले बारा दिवस अन्न पाणी अन्न त्याग करून शेतकरी प्रश्न मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो. आता manoj jarange पाटलांची अतिशय तब्येत खालावल्यामुळे आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमदार या ठिकाणी ठाकरे गटाचे, शिंदे गटाचे आमदार बोरनारे सर यांच्या उप यांना यांच्या घरासमोर उपोषणाला बसलेलो आहे. जर manoj jarange पाटलाच्या केसाला धक्का लागला, जर त्यांचं काही जर बरं वाईट झालं तर या ठिकाणी आम्ही स्वतः आमदाराच्या घरासमोर आम्ही या ठिकाणी आमची जीवनयात्रा संपवणार आहोत. तसं निवेदन या ठिकाणी आम्ही सर्व तहसील कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय आणि तसेच पोलीस स्टेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यामुळे तात्काळ या ठिकाणी manoj jarange पाटलांचं उपोषण या ठिकाणी सोडवून म-, मराठ्यांचा अध्यादेश या ठिकाणी आरक्षणाचा त्यांनी या ठिकाणी काढावा आणि कायमस्वरूपीचं आरक्षण या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातून या ठिकाणी द्यावं. manoj jarange patil म्हणतील तसं द्यावं. आणि आम्ही जे शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी घेतलेले होते आणि आता पण घेतलेले ते पण या ठिकाणी तात्काळ त्यांनी या ठिकाणी मार्गी लावावे हेच या ठिकाणी त-, अ, सांगतो आणि थांबतो. एक मराठा, मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
शिवसेना शिंदे गटाचे वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांच्या घरासमोर या जोडप्याने आपल्या मुलांसह उपोषण सुरू केलंय. त्यामुळे मराठा आंदोलकांनी आता आपला मोर्चा आमदारांकडे वळवल्याचं दिसतंय. manoj jarange देखील उपोषणावर ठाम आहेत. सरकारने विशेष अधिवेशन बोलावलं आहे, त्यात काय निर्णय घेतला जातो की आमदारांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा असाच सामना करावा लागतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आमदाराच्या घरासमोर बसलेलं हे जोडपं, त्यांचं सुरू असलेलं आंदोलन याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा.